सत्तावीस इंचमध्ये आयमॅक्स आलेला आहे. ॲपल ॲपल आयमॅक्स सत्तावीस इंचीमध्ये आलेलं आहे, फुल कंडिशनमध्ये. लेनोवो लॅपटॉप, कॅम्पक आणि आसूस लेनोवाचा desktop, all in one desktop आहे. कम्प्युटर सेटअप आठ हजार रुपयात कम्प्युटर सेटअप, खुले आंबा.
राहुल दा, पाणी दे रे बाबा. पाणी बाबा इथं. मला का रे ग्रुप मध्ये आण ना केलं.
मंदिराची डिझाईन आलेली आहे.
अरे दा, ओय राहुल दा.
चष्मा पाहिला का नाही? कम्प्युटर अटॅच. हे इनबिल्ट आहे का सगळं?
व्हीलचेअर आलेले आहेत.
प्राईस याची?
याची पन्नास हजार. काउंटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. रॅकांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हे बघा, कुठं बुक झालेलं आहे. मोडमोड किनी तीन बाय सहाचे बॉक्स पलंग नवीन मध्ये <clears throat> नवीन मध्ये माल आलेला आहे. फर्निचर सर्व वुडनमध्ये, प्लायमध्ये प्लायमध्ये सॉरी प्लायमध्ये माल आलेला आहे. कपड्याच्या दुकानासाठी किंवा कोणत्याही दुकानासाठी पाहिजे असेल तर प्लायमध्ये माल आलेला आहे. काउंटर वगैरे एकदम बढियामध्ये आहे. होई पाल आली. प्लायमध्ये रॅक आलेले आहेत आठ फुटामध्ये.